एक 12 वर्षाचा मुलगा घरात एकटाच बसला होता आणि अचानक घरात बिबट्या शिरला. पण त्यानंतर मुलाने जे केलं ते पाहून संपूर्ण देशात या मुलाचं कौतुक. या 12 वर्षाच्या मुलाने या बिबट्याला अशी काय अद्दल घडवली की ज्याचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झालाय. या मुलाने बिबट्याबरोबर केलेले ते कृत्य सीसीटीव्ही मध्ये कैद झालं आणि जे पाहून वन अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. या मुलाला वन अधिकाऱ्यांनी शाबासकी दिली, पोलीस देखील खुश झाले. या मुलाने असं डोकं चालवलं, त्याचा स्वतःचा जीव तर वाचलाच, पण त्या बिबट्याला अशी अद्दल घडवली की जो तो त्याच्या आयुष्यात विसरणार नाही. हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. नाशिकची ही घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली आहे. एका 12 वर्षाच्या मुलानं जे केलं ते ऐकून मोठे मोठे शिकारी आणि वन अधिकारी सुद्धा थक्क झाले. घरात तो एकटा होता, समोर होता रक्ताचा भुकेला बिबट्या आणि दोघांमध्ये अंतर होतं फक्त 2 फुटाचं. पुढच्या काही क्षणात काही होऊ शकलं असतं, एक मोठी दुर्घटना घडू शकली असती. पण जे घडलं त्याची कल्पना कुणीच केली नव्हती. त्या मुलाच्या हातात शस्त्र नव्हतं, त्याच्यात राक्षसी ताकद नव्हती, मदतीसाठी घरात कुणीच नव्हतं, पण त्याने बिबट्याला हरवलं. नुसतं हरवलंच नाही तर अक्षरशः गुडघे टेकायला लावलं. आणि हा सगळा थरार कैद झालाय घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात. हे फुटेज जेव्हा समोर आलं तेव्हा संपूर्ण देशाच्या पायाखालची जमीन सरकली. ही फक्त नशिबाची गोष्ट नव्हती, तर एक जबरदस्त प्लॅन, एका अविश्वसनीय बुद्धिचातुर्याचा तो परिणाम होता. पण प्रश्न आहे की एका 12 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात, जो घरात बसून मोबाईलवर गेम खेळत होता, त्याच्या डोक्यात इतका अचूक प्लॅन आला कसा? त्याने बिबट्याला गार कसं काय केलं? त्याला ही आयडिया कुणी दिली? की मग मागे या घटनेच्या मागे दुसरंच काहीतरी रहस्य दडलंय? नाशिक जिल्ह्यात राहणारा मोहित आहिरे, वय 12 वर्ष, पण संपूर्ण देशासाठी तो एक हिरो बनला आहे. कारण 12 वर्षाचा चिमुकला ज्याने बिबट्याला अद्दल घडवली. पण त्याच्याही हिरोगिरीची कहाणी सुरू होते 2 महिन्यापूर्वी घडलेल्या एका जीवघेण्या प्रसंगातून. त्याला ही कल्पना कशी सुचली आणि बिबट्याला अद्दल कशी घडवली, त्याच्या डोक्यात हा प्लॅन कसा आला? तर तो आला 2 महिन्यापूर्वी त्याच्या वडिलांसोबत तशीच एक घटना घडली होती आणि ती गोष्ट त्याने लक्षात ठेवली होती. 2 महिन्यापूर्वी मोहितचे वडील रात्रीच्या अंधारात ज्यावेळेस गावात येत होते त्याच वेळेस त्यांच्यासोबतही असा प्रसंग घडला होता. पण त्यांनी नेमकं काय केलं ज्याची माहिती ही मोहितला आणि अगदी त्याने घरात आल्यावर तसंच केलं आणि ज्यामुळे तो संपूर्ण देशभरात व्हायरल झालाय. मग नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी? त्या 12 वर्षाच्या मुलाने असं काय डोकं चालवलं की वन विभागाचे अधिकारी देखील त्याला सलाम करत आहे, त्याला बक्षीस देण्याची मागणी होत आहे. त्याच्या वडिलांसोबत असं काय घडलं होतं की ज्यामुळे मोहितला अशी आयडिया आली? त्याने एवढं धाडस कसं काय केलं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती.
एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. नाशिक जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा खेड्यात राहणारा मोहित, जो घरामध्ये एकटाच बसलेला, संपूर्ण घरामध्ये सीसीटीव्ही लावलेले होते आणि अचानक त्याच वेळेस त्याचे वडील देखील घरातून निघून गेले. त्याची आई बाहेरगावी गेलेली होती, त्यामुळे घरात तो फक्त एकटाच होता. मोबाईल पाहत होता आणि अचानक त्याच्या समोरून बिबट्या घरात शिरला. हे सगळं सीसीटीव्हीत कैद होत होतं. पण मोहितनी त्यानंतर असं डोकं लावलं की त्याच्या जाळ्यात इतका मोठा बिबट्या अडकला. ही कहाणी फक्त एका मुलाच्या धाडसाची नाही, तर प्रसंगावधान आणि वडिलाकडून मिळालेल्या एका शिकवणीची आहे, जिने त्याचा जीव वाचवला. मग काय केलं मोहितने त्या दिवशी? कसा घडला होता तो प्रकार? सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं काय आलं? वन विभागाचे अधिकारी का मोहितचं त्या ठिकाणी त्याला बक्षीस देणार आहेत? पोलीस याच्यावर काय म्हणाले? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील एका शांत गावात काही महिन्यापासून एक अदृश्य भीतीचं सावट पसरलं होतं. गावात बिबट्यांचा वावर वाढला होता, त्यामुळे लोकांच्या मनात धडकी भरली होती. दिवसभर शेतात काम करणारे शेतकरी सूर्यास्तापूर्वी घर गाठण्याच्या प्रयत्नात असेल. लहान मुलांना घराबाहेर खेळताना पाठवताना प्रत्येक आईवडिलांच्या मनात एक भीती असायची, कोण कधी बिबट्या कोणावर हल्ला करेल याची कल्पना नव्हती. आणि याच गावात आहिरेंचं कुटुंब राहत होतं. हे त्याच मोहितांचं कुटुंब की जो आता या जगात एक कौतुकास्पद कामगिरी करणार होता. त्याला एक आई, आई वडील, मोठी बहीण आणि 12 वर्षाचा मोहित असं त्यांचं कुटुंब असायचं. मोहितला नेहमी मोबाईलवर गेम खेळणं आवडायचं. अभ्यासात तो ठीकठाक होता. त्याही दिवशी, ज्या दिवशी त्याने बिबट्याचा कार्यक्रम केला, त्या दिवशी तो घरात एकटाच होता. त्याचे आई वडील नेहमीप्रमाणे शेतात कामासाठी गेले होते आणि मोठी बहीण कॉलेजला गेली होती. मोहितला घरात एकटं राहायची सवय असली तरी आज त्याच्या मनात वेगळीच हुरहुर लागली होती, कारण त्याला काहीतरी कल्पना आली होती की त्याच्यासोबत आज काहीतरी विचित्र घडणार आहे. त्याचा आणि बिबट्याचा सामना होणार होता. त्याची याला कल्पना नव्हती, पण सकाळपासून त्याला थोडीशी भीती वाटत होती. तो आज एक अशी कौतुकास्पद गोष्ट करणार होता की ज्याची कल्पना कोणालाच नव्हती, कारण की त्याची ही आयडिया, त्याने जे बिबट्याबरोबर केलं त्याची आयडिया त्याला 2 महिन्यापूर्वी आली होती, जेव्हा त्याच्या वडिलासोबत अशी सेम घटना घडली होती. त्याचे वडील किसनराव मोहिते पाटील गावातली छोटी मोठी शेती करून आपला उदरनिर्वाह चालवायचे. 2 महिन्यापूर्वी त्यांच्यासोबत ही घटना घडली होती आणि त्याच घटनेमुळे मोहित असं करू शकला होता. म्हणतात ना, वडिलांचं अनुकरण जर मुलाने केलं तर मुलगा आयुष्यात यशस्वी होऊ शकतो आणि अगदी तसंच केलं. 2 महिन्यापूर्वी किसनराव म्हणजे मोहितचे वडील तालुक्याच्या गावी काहीतरी कामानिमित्त गेले होते. मोटारसायकलीवरून ते येत होते. नेहमी सायंकाळपर्यंत घरी येणारे किसनराव त्या दिवशी कामात जास्त वेळ गेल्यामुळे उशीर झाला होता. अंधार वाढत होता. किसनरावांची मोटारसायकल गावाच्या दिशेनं धावत होती. त्यांना गावात शिरताना एका मोठ्या ऊसाच्या शेतातून जावे लागे. याच ऊसाच्या शेतात बिबट्या आणि त्यांची पिलं अनेकदा शेतकऱ्यांनी पाहिली होती आणि याच कारणामुळे किसनरावाच्या मनात भीतीची थंड लहर पसरली होती. 2 महिन्यापूर्वीचा हा प्रसंग ज्याचं कनेक्शन आजच्या घटनेबरोबर आहे, कारण की मोहित त्याच्या वडिलाकडूनच शिकला होता. आज रात्री 2 महिन्यापूर्वी मोहितच्या वडिलाबरोबर जे घडलं, अगदी तसंच मोहित करणार होता. मोहितच्या वडिलांना 2 महिन्यापूर्वी जेव्हा ते त्या ऊसाच्या शेतातून येत होते, त्यांच्या गाडी बंद पडली. गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. आता काय करावं त्यांना समजत नव्हतं. आजूबाजूला कुणी नाही. त्यांच्या मोबाईलची बॅटरीही त्या ठिकाणी संपली होती. त्यांच्या मनात एक अनामिक भीती घर करू लागली होती आणि त्या क्षणी त्यांना ऊसाच्या शेतातून सरसर असा आवाज ऐकू आला. काळजाचा ठोका चुकला त्यांचा. तो आवाज हळूहळू वाढत गेला. 2 महिन्यापूर्वी किसनरावांना दिसलं होतं काळं काहीतरी त्यांच्या दिशेने सरळ झेप घेत आहे. पुढच्या क्षणात त्यांना कळून चुकलं, तो एक मोठा बिबट्या होता. त्यांच्या दिशेने तो झेपावण्यात येत होता. आता विचार करायला वेळ नव्हता. किसनरावांनी मोटरसायकल तिथेच टाकली आणि मिळेल त्या वाटेने धूम ठोकली. बिबट्या पुढे आणि त्यांचा जीव अशा पद्धतीने ते पळत होते. 1 किलोमीटर पर्यंत त्यांचा हा पाठशिवणीचा खेळ सुरू होता. 2 महिन्यापूर्वी बिबट्याच्या तावडीतून किसनराव कसे वाचले, त्यांचाच अनुभव याचा मोहितवर परिणाम होणार होता आणि मोहित पुढे 2 महिन्यानंतर हीच अचूक गोष्ट करणार होता आणि ज्यामुळे संपूर्ण देशात मोहित फेमस होणार होता. धावत धावत किसनरावांनी गावात शिरून एका पडक्या घरात आश्रय घेतला, आपला जीव वाचवला, दरवाजा आतून लावून घेतला. सकाळ झाले होते, घरी परतले. त्यांनी घडलेला सगळा अनुभव पत्नीला आणि मुलाला समजून सांगितला. त्या दिवसापासून घरात एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण मोहितच्या लहानग्या मनातही वडिलांच्या घडलेल्या त्या भयानक घटनेची खोलवर छाप पडली होती. त्याला सतत वाटे घरात कधीही काही होऊ शकतं. मोहितने एकदम लक्षपूर्वक त्याच्यावर विचार केला आणि 2 महिन्याचा काळ लोटला आणि अखेर तो दिवस उजाडला. गोष्टी थोड्या शांत झाल्या होत्या, पण लोकांच्या मनातली भीती अजून पूर्णपणे गेली नव्हती. एक दुपार होती. मोहित घरामध्ये बसलेला होता, मोबाईलवर गेम खेळत होता. तितक्यात त्याचे वडील आले. सीसीटीव्ही कॅमेरा चालू होता. आता तो प्रसंग घडणार होता जिथे मोहित 2 महिन्यापूर्वी घडलेलं सगळं जसं त्या तसं करणार होता. त्याला माहिती नव्हतं बिबट्या येणार आहे. तो आपला मोबाईल खेळण्यात दंग होता. तेवढ्यात त्याचे वडील आले. मोहितला ते म्हणाले, मोहित, मी बाहेरून जाऊन येतो. आई आधी शेतात गेली होती, बहीण कॉलेजला गेली होती. दिवस हे त्या ठिकाणी शेतीच्या कामाचे असल्यामुळे त्याला खेळायचा कंटाळा आला होता. म्हणून घराचा दरवाजा त्याने थोडा उघडा ठेवला होता, उष्णता असल्यामुळे. मग त्याला वाटलं गावात बिबट्याची दहशत कमी झाली असेल. पण त्याला काय माहित होतं, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. आणि अखेर तो क्षण आला. तो मोबाईलमध्ये इतका गुंग झाला होता की त्याला वेळेचं भान नव्हतं. पण अचानक त्याला काहीतरी वेगळी हालचाल जाणवली. सहज म्हणून त्यानं वर पाहिलं तर त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. दारात एक मोठा बिबट्या उभा होता. त्याचे धारदार दात, भेदक भेदक नजर. मोहितच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला क्षणभर काही सुचेना. तो बिबट्या हळूहळू घरात घुसला. सरळ एका बाजूच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागला. रोहितला त्याच्या वडिलासोबत घडलेली गोष्ट आठवू लागली. अजून तो त्या धक्क्यातून सावरला नव्हता. पण त्याच्या डोक्यात त्या रात्रीचा 2 महिन्यापूर्वीचा विचार समोर आला. त्याच्या वडिलांनी सांगितलं होतं की कसं मी एका पडक्या घरात स्वतःला कोंडून घेतलं होतं. आणि त्या क्षणी मोहितच्या लहानग्या डोक्यात एक युक्ती चमकली. त्याच्या वडिलांचा अनुभव आठवला. त्याने जराही वेळ न होता कोणतीही भीती न बाळगता धावत जाऊन त्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला आणि लगेच कडी लावली. त्याचा हा वेग आणि प्रसंधान पाहून बिबट्याला काही काळाच्या आत तो कोंडला गेला. मोहितने बिबट्याला खोलीत तर कोंडलं, पण आता तो काय करणार होता? तो एकटाच घरात आहे, बाहेर बिबट्या.
दरवाजा बंद केल्यावर मोहितने लगेच आपल्या वडिलांना किसनरावांना फोन लावला. थरथरत्या आवाजात घरात बिबटे शिरल्याची आणि त्याला खोलीत कोंडल्याची बातमी दिली. किसनराव सुरुवातीला घाबरले, पण त्यांचा विश्वास बसत नव्हता. मोहितच्या बोलण्यातला आत्मविश्वास आणि त्याने दाखवलेलं धाडस ऐकून आपल्या मुलाचा खूप अभिमान वाटला. किसनरावांनी क्षणाचाही विलंब न लावता गावातील लोकांना, वन विभागाला संपर्क केला. काही वेळातच पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी पिंजरा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांची मोठी गर्दी जमा झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि उत्सुकता होती. वन अधिकाऱ्यांनी अत्यंत सावधगिरीने मोहितच्या मदतीनं त्याने दाखवलेल्या खोलीच्या दिशेने कार्यवाही सुरू केली. त्यांनी बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शनचा वापर केला आणि काही प्रयत्नानंतर तो अजस्र बिबट्या शांत झाला. त्याला सुरक्षित पिंजऱ्यात बंद करण्यात आलं. त्या बिबट्याला पिंजऱ्यात पाहून सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. मी रोहित मोहितच्या बहादुरीचं आणि त्याच्या अद्भुत प्रसंगावधानाचं गाव, त्याच्या परिसरात नव्हे तर संपूर्ण देशात कौतुक होऊ लागलं. वन विभागाने तात्काळ मोहितला त्याच्या धाडशी कृत्याबद्दल बक्षीस देण्याची घोषणा केली. सोशल मीडियावर आणि वृत्तवाहिनीवर या 12 वर्षाच्या मुलाच्या धैर्याची चर्चा रंगू लागली. अक्षरशः त्याचे सीसीटीव्ही फुटेज पूर्ण यूट्यूब तसेच इंस्टाग्राम, फेसबुकवर प्रचंड व्हायरल झालं. मोहितने आपल्या हिमतीनं हे सिद्ध करून दाखवलं की लहान मुलं देखील मोठ्या संकटाचा सामना धैर्याने आणि बुद्धीचा वापर करून करू शकतात. त्याच्या या प्रसंगावधानामुळे एक मोठा अनर्थ टळला. त्याच्या या कृतीने गावात पुन्हा एकदा शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. किसनराव आणि त्यांच्या पत्नीला आपल्या या शूर मुलाचा खूप अभिमान होता. खरंच मोहितची ही कहाणी प्रेरणा देणारी आहे. मोहितनी चालवलेलं हे डोकं प्रत्येक भारतातल्या मुलासाठी एक उत्तम उदाहरण बनलेलं आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.